नमस्कार, मी Nagesh Sharanagat आज पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो आहे. कारण मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यामध्ये तो व्हिडिओ होता की बाबांच्या प्रतिमेला कुणीतरी मार्गदर्शक या सेवकांनी हारघाटी घातलं म्हणून तो व्हिडिओ मी अपलोड केला होता आणि त्याच व्हिडिओला अनुसरून हा व्हिडिओ आहे. म्हणून कृपया या व्हिडिओला पूर्ण बघितल्याशिवाय, पूर्ण समजल्याशिवाय कुणीही या व्हिडिओला स्किप करू नये, या व्हिडिओला बंद करू नये आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकापर्यंत या व्हिडिओला पाठवावं. तर आजचा विषय आहे, चूक करणे सोपे आहे, चूक करणे सोपे आहे, पण चूक करून माफी मागणे हा एक कठीण आहे. चूक करणे सोपे आहे, पण चूक करणे सोपे आहे, पण त्या चुकीला मान्य करून माफी मागणे हे कठीण आहे. तर ह्याचा जो विषय आहे या विषयाकडे आपण फटाफट वळूया, जास्त वेळ न घेता. कारण मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता की एक सेवक आहे किंवा मार्गदर्शक आहे, त्यांचं नाव मला माहीत नाही असं बोललो होतो. तर त्यांनी ते हे जो फोटो आहे या फोटोतले मार्गदर्शक काकाजी आणि काकूजी आहेत आणि त्यांचे सेवक आहेत. तर यांनी एक चूक केली होती की हारघाटे घेतला म्हणून, पण याच विषयावर मी बोलतोय. तर चूक करणे सोपं आहे, माणूस चूक करतो, पण आपली चूक मान्य करणे ही एक कठीण बाब आहे, अवघड आहे. चूक करून सेवक हा चुका तर करून घेतो, पण त्या चुकीची माफी मागत नाही. पण त्याच व्हिडिओवर काल रात्रीला कमेंट आलेली आहे की दादा आम्ही चुकलो, आम्हाला ती करायला नको पाहिजे होतं, पण आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करा. काकू मी तुम्हाला क्षमा मागतोय, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर मी तुम्हाला क्षमा मागतोय. पण ती गोष्टच तशी होती की जे कार्य जमत नाही आपल्याला ते कार्य तुम्ही केला होतात आणि म्हणून मी तो व्हिडिओ बनविला आणि तो मी व्हिडिओ बनविला म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचला आणि तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणून तुम्ही त्या व्हिडिओमध्ये कमेंट केलात आणि माफी मागितलात, हे तुमचे सर्वात मोठेपण आहे काकू. मी आजपर्यंत पाहिलं चूक करूनही कोणी माफी मागत नाही, पर उरकुडकर काकू तुम्ही सर्रास, मी ज्या प्रकारे सर्रास सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड केला तसाच तुम्ही आपली चूकसुद्धा सोशल मीडियावर कबूल केलं, हे तुमचे मोठेपण आहेत. तुमच्या मोठेपणाला माझा पुन्हा एकदा नमस्कार. कारण सेवक हा चुका करतो आणि चूक मान्य करत नाही आणि या चुकीमुळे हा सेवक दुःखास पात्र होते. आणि म्हणून गरीबदास काकाजीची एक ओढ आहे, चुकलास म्हणून दुखलास आता सांगतस कोणाले, नियमानं वागतस का विचार आपुल्या म्हणाले. सेवक बांधवांनो, खरा सेवक तोच आहे की जो चूक करतो आणि चुकीची क्षमा मागतो, आपली चूक मान्य करतो, तो खरा सेवक. नाहीतर आहेत सेवक, भरपूर सेवक आहेत, मी चुकतच नाही, मी चुकतच नाही, मी चूक केलीच नाही असे म्हणणारे भरपूर सेवक आहेत आणि मी भरपूर आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहे. पण अशा सेवकांना सेवक म्हणू का आपण की चूक करू नये? जर तो आपली चूक मान्य करत नसेल तर अशा सेवकाला आपण सेवक म्हणू का? तरी म्हणावा लागतो, कारण की सरते शेवटी विनंती प्रार्थना करतो पण आपली चूक मान्य करत नाही. पण सेवक बांधवांनो, खरा सेवक, मी यापूर्वीच बोललो की खरा सेवक तोच जो चूक करतो आणि चूक करून आपली चूक मान्य करतो. आणि जर आपण चूक केली आणि आपली चूक आपण कबूल केली आणि परमेश्वराला माफी मागितली तर परमेश्वर आपल्याला माफ करतो, कारण की आपला परमेश्वर हा साधा भोळा आहे. आणि आपण का म्हणून चुकतो, आपण का म्हणून चुकतो? तर आपण मानव आहोत आणि मानव हा चुकीचा पात्र आहे. मानव चुकणारच, आपण चुकीचे पात्र आहोत, मानव हा चुकणारच. मग मला सांगा की मग चूक मान्य करायला आमचा काय कमी जाते? आपण चुकलो म्हणून मान्य करायला काय कमी जाते? पण या ठिकाणी सेवक हा अभिमानासारखा, अभिमानीसारखा वागतो, गर्विष्ठसारखा वागतो आणि या गर्वामुळे सेवक आपली चूक मान्य करत नाही आणि चूक मान्य करत नाही, चुकीस पात्र ठरतो. आणि चुकीस पात्र ठरला, चूक मान्य नाही केली तर परमेश्वर त्याला दुःख देतो. पण समंदर मोठा आहे, समंदर मोठा आहे म्हणून ते चुकाचे जो आपल्यावर दुःख त्याचे परिणाम येतात ते आपल्याला समजू पडत नाही. सागरातला पाणी लोटे, 4 लोटे, 5 लोटे, 5 ड्रम किंवा 5 पंप लावला तरी सागरातला पाणी कधी आटतो का? नाही आटत. पण सरते शेवटी सागर कितीही मोठा असेल तर त्या परमेश्वराच्या शक्तीच्या समोर कमी नाही. आणि म्हणून सागराचा पाणी हा खारट असते आणि आपल्याला खारट बनायचं नाही, आपल्याला गोड बनून राहायचं आहे, त्या परमेश्वरासोबत आपलं नातं जोडून ठेवायचं आहे. म्हणून आपल्याला आपली चूक मान्य करणं गरजेचं आहे. आपण चुकतो आणि चुकला की आपण दुखतो आणि जोपर्यंत आपल्याजवळ हिरवा हिरवा असते ना तोपर्यंत काही वाटत नाही, पण जेव्हा वेळ येते तेव्हा परमेश्वर तो वसूल करून घेतो, पण आपल्याला समजत नाही. आपण माणूस आहोत, चुकीचे पात्र आहोत, आपण चुकतो. आणि खरंच आज काकू लोणार उरकुडकर काकू आपण चुकीची माफी मागून सर्वात मोठं एक उदाहरण दिलं की आपण मार्गदर्शक आहात, म्हणजे मार्गदर्शक काकाजीकडच्या काकूजी आहात आणि इतक्या मोठ्या पदावर असून आपली तुम्ही चूक मान्य केल्या, यासाठी खरंच मी अजून पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करतो. असेच जर प्रत्येक सेवकांनी, भलेही तो कोणत्याही पदावर असेल, कोणत्याही पदावर असेल, कोणत्याही पदावर, पण माणूस हा चुकीचा पात्र आहे आणि चुकतो. जर कोणत्याही पदावर असून आपली चूक मान्य केली तर आपण खरंच बाबा महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक, मानव धर्माचे सेवक, परमात्मा एकचे सेवक. कारण की या मार्गात आपल्याला अभिमान नको, गर्व नको.
कोणत्याही गोष्टीचा आम्हाला गर्व नको, कारण आम्ही बाबांची सेवक आहोत आणि बाबांची शिकवण आहे सत्यमर्यादा प्रेम. आम्हाला सत्यमर्यादा प्रेमानं राहायचं आहे. चुकलं म्हणून काय झालं, एवढी मोठी तर चूक नाही की आपण चुकून कितीही मोठी चूक असली तरी आपल्याला क्षमा मागायला पाहिजे. मी चुकलो म्हणून आपली चूक मान्य करायला पाहिजे. आणि उरकुडकर काकूंनी ती चूक मान्य करून सोशल मीडियाच्या माध्यमातून चूक मान्य करून आपले मोठेपण दाखवला आणि असाच प्रत्येक सेवकांनी आपली चूक मान्य करून मोठेपण दाखवायला पाहिजे. जर आम्ही आपली चूक मान्य केली तर परमेश्वर आम्हाला क्षमा करतो आणि परमेश्वराने क्षमा केलं. सर्वात मोठी गोष्ट, जर आपण ज्या गोष्टीची चूक केलो आणि त्या गोष्टीचा आपल्याला पछतावा आला आणि तो पछतावा आपण परमेश्वराजवळ मांडलो आणि परमेश्वराला क्षमा मागितलो तर परमेश्वर आपल्याला क्षमा करतो. मला ह्या व्हिडिओ बनवण्याची गरज काय आहे, तर ह्याच गोष्टीसाठी आहे की जर मी हा व्हिडिओ बनविला नसता तर आज उरकुडकर काकाजी काकूजीच्या माध्यमातून हा प्रकार घडला. उद्या यांना पाहून, यांचा फोटो पाहून अनेक लोक तो कार्यक्रम करते आणि तो अनेक लोक कार्यक्रम करते. मग या मार्गाची, या मानव धर्माची, मानत्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेल्या या मार्गाची दिशा हीन झाली असती, कोणत्या तरी बाजूला सेवक वळले असते. आणि म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा लागला. याचा पूर्वीचाही व्हिडिओ उरकुडकर काकाजीचा मला व्हिडिओ बनवावा लागला आणि तो व्हिडिओ बनवून सेवकांपर्यंत गेला तर सेवकांनाही सुद्धा माहीत झालं की आपल्याला हे कार्य जमत नाही. आणि काकू बोलले मला की दादा हा व्हिडिओ डिलीट कर. तर काकू मी हा व्हिडिओ डिलीट तर करणार नाही, हा व्हिडिओ आपल्या आप मागं जाईल. पण या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटत असेल की आमची बदनामी झाली, तुमची बदनामी नाही झाली काकू, तर तुमच्या माध्यमातून या परमेश्वरी कार्याचं एक तुमच्या माध्यमातून सेवकांना कळालं की आपल्याला तुम्ही जर ते कार्य केले नसते आणि ते फोटो काढून व्हायरल झाली नसते आणि ते माझ्यापर्यंत फोटो आली नसती तर मी तो व्हिडिओ बनविला नसता आणि तो व्हिडिओ बनविला नसता तर तो तुमच्यापर्यंत आला नसता आणि तो तुमच्यापर्यंत आला नसता तर तुम्हाला तुमची चूक कळली नसती आणि तुमचीकडे चूक तुम्हाला कळली नसती तर तुम्ही माफी मागितलं नसता आणि तुम्ही माफी मागितलं नसता तर मला कॉल आला नसता आणि मला कॉल आला नसता तर तुम्ही चूक मान्य केली म्हणून, मी सेवकांपर्यंत पुन्हा सांगितलं नसतं. आणि म्हणून हा व्हिडिओ जो बनविला आहे याच्या माध्यमातून तुम्ही जी चूक कबूल केली त्यासाठी तुम्हाला खरंच मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद करतो, नमस्कार करतो. आणि जर माझा चुकला असेल तर मला तुम्ही क्षमा करा, पण मी सत्य समोर आणलं आहे यासाठी मी क्षमा मागणार नाही. आणि हा जो तुम्ही मोठेपण दाखविला यासाठी पुन्हा एकदा नमस्कार. आणि सेवक बांधवांनो, आपण सुद्धा अशा चुकावर चुका करू नये. जर कोणी करत असेल तर त्याला रोका, त्याला थांबवा. अशा चुका तुमच्या डोळ्यासमोर जर होत असतील तर त्या चुकांना थांबवा, कारण की बाबा बोलून गेले आहेत, कारण बाबा बोलून गेले आहेत, चोरी करणाऱ्यापेक्षा त्याला पाहून लपविणारा गुन्हेगार असतो.
म्हणून कोणताही गुन्हा होत असेल, तुमच्या डोळ्याच्या समोर जर चुका होत असतील तर त्या चुकांना लपवून घेऊ नका, एवढंच बोलतो. आणि जर माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच बोलतोय आणि इथंच थांबतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.